और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शनिवारी शिवसेना आणि कलानी समर्थक पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत कलानी बंगल्यावर महापालिका निवडणुकीच्या धर्तीवर दोस्तीचा गठबंधनाची घोषणा केली. यामुळे कलानी समर्थकांमध्ये हर्षोल्लासाचं वातावरण पसरलं होतं. याच धर्तीवर शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी गोल मैदान येथील खासदार कार्यालयाला भेट दिली. यावेळी कलानी समर्थक उल्हासनगर व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यानंतर कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावर खासदार श्रीकांत शिंदे आणि ओमी कलानी यांच्या नेतृत्वात शिवसेना नेते राजेंद्र चौधरी, राजेंद्र सिंग भुल्लर, अरुण अशान, कुलवंत सिंग सोहता, विक्की भुल्लर, सुमित चक्रवर्ती, मनोज लासी, कमलेश निकम, राजेश टेकचंदानी, संतोष पांडे, जयराम लुल्ला आदी माजी नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली. यावेळी एकमेकाला मिठाई देऊन गठबंधनावर शिक्कामोर्तब केला गेला. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं की शिवसेना आणि भाजप ही युती कायम असून आम्ही TOKला सोबत जोडल्यानं महायुती भक्कम झाली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.